भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पत्रकार परिषद घेतात. थेट जाऊयात त्या पत्रकार परिषदेत.
राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अमितजी शाह 16, 17 आणि 18 हे 3 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. या 3 दिवसामध्ये बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर प्रबुद्ध नागरिकांच्या बैठकीपर्यंत अशा वेगवेगळ्या 25 बैठकांमधून ते मार्गदर्शन करणार आहे, भाग घेणार आहे. सकाळी त्यांचं मुंबई विमानतळावर आगमन होणार आहे. त्या ठिकाणी कार्यकर्ते त्यांचा भव्य सत्कार करतील. त्यानंतर चैत्यभूमी या ठिकाणी जाऊन ते बाबासाहेबाला अभिवादन करतील, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करतील, सावरकरांच्या स्मारकाला जाऊन अभिवादन करतील. त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाला भेट देतील आणि गरवारे क्लबमध्ये पहिल्या बैठकीला उपस्थित राहतील. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे राज्यातले पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार, जिल्हाध्यक्ष यांना ते मार्गदर्शन करतील. हे वर्ष भारतीय जनता पार्टीनं 25 सप्टेंबर 2016 ते 25 सप्टेंबर 2017 हे दीनदयाळजी उपाध्याय यांच्या जयंतीचं वर्ष म्हणून मानलेलं आहे. या वर्षभरामध्ये भारतीय जनता पार्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम देशभर आयोजित केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं शेतकरी संवाद यात्रा आणि विस्तारक योजना असे 2 प्रमुख कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे 15,000 विस्तारक हे 90,000 बूथवर जाऊन आज 15 तारखे 1 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत भारतीय जनता पार्टीने केलेल्या कामकाजाची माहिती, पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांच्या जीवनीवर प्रकाश टाकणे आणि जनतेमध्ये जाऊन जनतेशी संपर्क साधणे अशा प्रकारचा एक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे आणि तो कार्यक्रम.
भारतीय जनता पार्टीचे मंत्री, आमदार, खासदार हे सुद्धा 15-15 दिवस विस्तारक म्हणून गेलेले आहेत. 15 दिवस, 1 महिना, 6 महिने आणि वर्षभर अशा कालावधीसाठी काही विस्तारक निघालेले आहेत. याशिवाय शेतकरी संवाद यात्रा हाही कार्यक्रम भारतीय जनता पार्टीनं हाती घेतला आणि शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करायची, शासनाच्या योजना त्यांना समजून सांगायच्या आणि शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी समजून घ्यायच्या, अशा प्रकारचा शेतकरी संवाद यात्रा हा कार्यक्रम शेतामध्ये जाऊन झाडाखाली त्या परिसरातले शेतकरी जमून, त्या गावातले शेतकरी जमून त्यांच्याशी संवाद साधण्याचा कार्यक्रमसुद्धा भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी यशस्वी केलेला आहे. या दोन कार्यक्रमामध्ये 15,000 विस्तारक पूर्ण राज्यभर आमच्या आत्ता या ठिकाणी आलेले आहेत. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या ज्या बैठका आमच्या होणार आहेत, तर या बैठकीमध्ये मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे सर्व घटकाशी चर्चा केल्या जाणार आहेत, पत्रकारांशी सुद्धा चर्चा केली जाणार आहे. NDAचे घटक दल आहेत, या घटक दलाशी चर्चा केली जाणार आहे. शिवसेनेचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचीसुद्धा मातोश्रीवर जाऊन ते भेट घेणार आहेत आणि त्यामुळे या 3 दिवसाच्या भेटीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक कामाचा आढावा, सरकारची कामगिरी, संघटनेचे पुढील काळातले कार्यक्रम, भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जातीचा मोर्चा, महिला मोर्चा, युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टीच्या कामाला एक गती देणार आहेत. या 3 दिवसाच्या दौऱ्यामुळं भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी युवा मोर्चा, महिला मोर्चा या सर्व कार्यकर्त्यांना आपल्या आपले कामाचा अहवाल, आढावा आणण्याचे निर्देश प्रदेश भारतीय जनता पार्टीनं दिलेले आहेत. या दौऱ्यातून एक चैतन्य निर्माण होऊन कार्यक्रमाची पुढील दिशा करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करणार आहे. आमचं निवेदन संपलं.
कभी हमने सुना नहीं दानवे जी कि 2.5 साल में अमित शाह जी कभी मातोश्री जाकर मिले उद्धव ठाकरे जी को. अब की बार कोई खास मजबूरी है उनकी कि वो जाकर मिलने वाले हैं रविवार को?
ऐसी कोई मजबूरी नहीं है. जैसे कि एनडीए के सभी घटक दलों से मिलने वाले हैं और शिवसेना हमारा एक घटक दल है.
नहीं, अब की बात मैंने कहा अब की बार
पण दानवे साहेब, शक्यतो मातोश्रीवर जाऊन भेटणं टाळलं जात होतं अमित शाह यांच्याकडनं, मग आता अचानक थेट उद्धव ठाकरेंच्या घरी जाऊन भेट घेण्याचं कारण काय?
मागच्या अधिवेशनामध्ये दिल्लीला उद्धवजी ठाकरे दिल्लीला गेले होते, बैठकीला उपस्थित होते आणि त्याच वेळेस भेटीला येण्याचं निमंत्रण दिलं होतं आणि त्यामुळं सर्वच घटक दलाला भेटणार असल्यामुळं त्या ठिकाणी ते जाणार करत आहेत.
राष्ट्रपति चुनाव की क्या कोई मजबूरी है? राष्ट्रपति चुनाव की क्या कोई चर्चा होगी, मजबूरी है ऐसी?
नहीं, क्या चर्चा होगी ये वो तय करेंगे.
नाही, शिवसेनेकडून ज्या पद्धतीने सांगितलं होतं की जुलै महिन्यामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप होईल, त्या पार्श्वभूमीवरती स्वतः अमित शहांना मातोश्रीवरती जायला लागतंय का, किंवा मुख्यमंत्री स्वतः म्हणतायत की मध्यावधी निवडणुकांना सामोरे जायला आम्ही तयार आहोत, तर या पार्श्वभूमीवरतीच ही अमित शहांची बैठक आहे का?
सध्या असल्या कुठल्याही प्रकारची मध्यावधीची शक्यता नाही, परंतु मुख्यमंत्री असं म्हणले की जर एखादी परिस्थिती ओढवलीच तर भारतीय जनता पार्टी नेहमीच मध्यावधीला तयार असते.
पण त्याचीच चाचपणी करण्यासाठी शाह येत आहेत का, त्यामुळेच ते सर्वांशी भेटणार आहेत?
हा देशव्यापी दौरा आहे, हा 110 दिवसाचा दौरा आहे. 95 दिवस देशभर दौरा करून 15 दिवस ते विस्तारक म्हणून स्वतः काही राज्यामध्ये गेलेत. या दौऱ्याचा उद्देश राष्ट्रपतीची निवडणूक मजबुरी नसून हा देशव्यापी त्यांचा दौरा आहे आणि हा दौरा 95 दिवस दौरा आणि 15 दिवस विस्तारक असा 110 दिवसाचा राष्ट्रीय अध्यक्षांचा दौरा आहे.
दानवे साहब, क्या कोई मध्यावधि के जो मुख्यमंत्री ने कहा है मध्यावधि के आसार है क्या और बीजेपी की कितनी तैयारी है उसकी?
मध्यावधि के आसार.
मैंने आपको पहले स्पष्ट कर दिया है कि मध्यावधि का कोई असर नहीं है, लेकिन इसके बाद भी अगर कोई मध्यावधि चुनाव की नौबत आती है तो भारतीय जनता पार्टी हमेशा के लिए तैयार होती है.
याच्यावरती उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की कुठेतरी भाजपाकडे खूप पैसे आहेत, भाजपा धनदांडग्यांचा पक्ष आहे, म्हणून ते सत्ता निवडणुकांना सामोरे जायला तयार आहे.
इसका सवाल उन्हीं को पूछो.
सुना है कि अमित शाह
नहीं, ये उद्धव ठाकरे ये कह रहे हैं कि किसान कर्ज माफी के मुद्दे की बातें कही जा रही है.
हमारे मुख्यमंत्री ने मध्यावधि की बात कही नहीं. उन्होंने साफ तौर पर कहा कि आज कोई मध्यावधि चुनाव के असर नहीं है, लेकिन इसके बाद भी अगर मध्यावधि चुनाव आते हैं तो भारतीय जनता पार्टी हमेशा के लिए तैयार है.
पण आपोआप येतली कशी? तुम्ही आणल्याशिवाय कशी येतील?
सरकार तुमचं आहे केंद्रात आणि राज्यामध्ये, तुम्ही स्वतः ठरवल्याशिवाय ती मध्यवर्ती येणार कशी?
मुझे ऐसा लगता है कि इस सवाल के जवाब काफी दिए हैं. और दूसरा सवाल,
राष्ट्रपति चुनाव को लेकर
साहब, तुम्हाला वाटतं का मध्यावधी सुना है कि अमित शाह जी आपसे बेहद नाराज है, कंट्रोवर्शियल बयानों को लेकर कोई रिपोर्ट मांगी है आपसे?
चुनाव को लेकर के
उन्होंने खुद खुलासा कर दिया, आपने देखा नहीं होगा.
दानवे साहब, जिस तरीके से राष्ट्रपति चुनाव को लेकर बीच में शिवसेना ने साफ कहा था कि अगर किसानों की कर्ज माफी नहीं होती है तो राष्ट्रपति चुनाव में बीजेपी के उम्मीदवार को सपोर्ट नहीं करेंगे, तो क्या इस ये दौरे में उनके साथ जो मुलाकात हो रही है इसको इम्पोर्टेंट रख रहे हैं?
इस दौरे में ये जो मुलाकात है, ये मुलाकात में क्या चर्चा होती इसका ब्यौरा हम मुलाकात के बाद देंगे.
अमित शहांबरोबर मातोश्रीवर तुम्ही जाणार आहात का?
हो, जाणार आहे.
त्यांना उद्धव साहेबांना सांगाल का की माझ्या विरोधात, म्हणजे तुमच्या विरोधात खूप छापून येत आहे सध्या सामनामध्ये?
नाही, आजही ते बोलले ना आज पण शेगावमध्ये बोलले.
भाजप
चला.
भाजप मंत्र्यांना किंवा आमदारांना, साध्या कार्यकर्त्यांना अहवाल मागितला, अमित शहानी अहवाल मागितला की काय काम, तर तुमची भाजपाची मानसिकता आहे का मध्यावधी समजा झालं शिवसेनेने पाठिंबा काढला, तुमच्या सहकाऱ्यांनी पाठिंबा काढला, तर मध्यावधीला भाजप तयार आहे असं तुम्ही
भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांना नेहमीच आपण केलेल्या कामकाजाचा अहवाल मागत असते, त्याचा आम्ही आढावा घेत असतो. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या मोर्चाचं कामकाज चाललंय, कोण्या ठिकाणी बैठका झाल्या, सध्या परिस्थितीवर काय चर्चा झाली, असा अहवाल राज्य नेहमीच मागवत असतं.
दानवे साहब, आपने शेतकरी संवाद यात्रा निकलवाई, सब लोग शेतकरी के बीच गए, लोगों से बात किया, इसके बावजूद राज्य सरकार की, केंद्र सरकार की जो काम है शेतकरी के बारे में, वो उनको समझाने में आप कामयाब नहीं रहे, आपको झुकना पड़ा, हड़ताल हो गई, फायदा क्या हुआ है?
देखिए, ये सरकार किसानों के भले के लिए हमेशा काम करती आई है, झुकने का सवाल नहीं है. जहाँ जहाँ पर किसानों का मामला आएगा वहाँ किसानों को मदद करने की हमारी भूमिका रही है.
दानवे साहेब, तुम्ही आता मातोश्रीवरती जाऊन चर्चा करणार, तुम्ही स्वतः जाणार म्हणजे, पण आज उद्धव ठाकरे शेगावलाच म्हणाले की महाराष्ट्रातली लोक साल्यांना धडा शिकवतील, कोणाला बोलले नाही, काय करायचं?
झालंय आता बरेच वेळ झालं ना.
नाराजी व्यक्त करणार का त्यांना भेटून?
राष्ट्रपती पदाचा उमेदवार महाराष्ट्रातून होण्याची शक्यता आहे का?
अजून उमेदवारावर चर्चा करणारी एक टीम गठीत केली केंद्र सरकारनं, ती त्याच्यावर चर्चा करेल, नंतर उत्तर देतो.
दानवे साहब, क्या मंत्री और पदाधिकारी से रिपोर्ट मांगी जाएगी? कोई रिशफल के आसार भी नजर आए? क्या क्या रिपोर्ट मांगी?
मैंने आपको पहले ही साफ साफ बता दिया कि ये दौरा ना तो रिशफल का है, ना तो राष्ट्रपति के चुनाव का है. ये दौरा पंडित दीनदयाल जी उपाध्याय इनकी जो जन्म शताब्दी है, तो ये दौरा देशव्यापी दौरा है और इस दौरे में भारतीय जनता पार्टी को जो कार्यक्रम दिए थे वो कार्यक्रम के लिए दौरा.
किस बारे में मंगाई रिपोर्ट किस बारे में मंगाई जा रही है मंत्री से, पदाधिकारियों से?
उनकी तरफ से रिपोर्ट तो हमने मांगी है.
दानवे साहब, पिछले कुछ दिनों में जो लोकल बॉडी इलेक्शंस हुए हैं उसमें जहां जहां पे भी बीजेपी जीती है वहां के एमएलए को या वहां पर जो भी अध्यक्ष रहा है, क्या उसको रिसफल के दौरान नई जिम्मेदारी मिल सकती है क्या?
ऐसा कुछ नहीं है. भारतीय जनता पार्टी का परफॉर्मेंस बहुत ही अच्छा रहा है. कई जगहों पे हमारी सीटें नहीं थी, जैसे हिंगोली में हम जीरो थे, वहाँ पर हमारी सीटें बढ़ी. सांगली में हमारी सीटें बढ़ी है. 10 जिला परिषद में, 10 जिला परिषदों में हमारी सत्ता आई है. इसलिए कोई किसी को इसके कारण निकालना और किसी को लाना, ये सवाल आज का नहीं है.
नाही, पण तुम्हाला मुदतवाढ मिळेल का? एवढा चांगला परफॉर्मन्स असल्यामुळे तुम्हाला मुदतवाढ?
चला, मला वाटतं तुम्हाला आता सापडत नाही काही प्रश्न.
दानवे साहब, दानवे साहब, दानवे साहब.
चला घ्या घ्या.
नाही, एक सगळ्यांना विनंती आहे.
हो, भेटणार आहेत. प्रबुद्ध नागरिकांना भेटणार आहेत, पत्रकारांना भेटणार आहेत, ओपिनियन मेकर्सला भेटणार आहेत,
ओपिनियन मेकर्स मीट आहे आपल्याला आपल्या प्रेस नोटवर आहे सगळे.
कलाकार
कलाकारांना भेटणार आहेत.
सगळ्यांच्यासाठी एक विनंती आहे, सूचना आहे की
आपल्यालाही भेटणार आहे.
हिंदी में थोड़ा सा शेड्यूल बता दीजिए, हिंदी में कि क्या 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 हिंदी में शेड्यूल।
अमितभाई शहांची पत्रकार परिषद होणार आहे. त्या पत्रकार परिषदेसाठी
अलग से नहीं देंगे.
नहीं, हिंदी में शेड्यूल इसी में आप बैठे हिंदी में शेड्यूल।
रजिस्ट्रेशन आणि पास करावं लागेल. तर त्या बाबतीत आपण ओमप्रकाश आणि श्याम सप्रे यांच्याशी संपर्क करून आपापले पास करून घेण्याची व्यवस्था आठवणीने करून घ्यावी.
हिंदी
त्या दिवशी
एक
त्या दिवशी
दानवे साहब
एक एक हिंदी के लिए,
अगोदरपासून नाही, त्या दिवशी नाही.
हाँ दानवे साहब हिंदी में बता दीजिए क्या क्या शेड्यूल है। दानवे साहब हिंदी में बताइए, हाँ हिंदी में बताइए क्या शेड्यूल है, किस तरीके से कब आगमन होगा और कितने।
हिंदी के भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष कल सवेरे मुंबई एयरपोर्ट पे आएंगे. वहां से सीधा शिवाजी महाराज के पुतले को माल्यार्पण करेंगे. उसके बाद चैत्यभूमि जाएंगे, सावरकर साहब जी ठाकरे का वहाँ स्मारक है, वहाँ पर जाके माल्यार्पण करेंगे. उसके बाद मंत्री, सांसद, एमएलए, भारतीय जनता पार्टी के प्रदेश पदाधिकारी और जिला अध्यक्षों के लिए वहाँ पर मार्गदर्शन करेंगे. भारतीय जनता पार्टी ने 25 सितंबर 2016 से लेकर तो 25 सितंबर 2017 तक ये पंडित दीनदयाल जी उपाध्याय इनकी जन्म शताब्दी है. इस जन्म शताब्दी में जो कोई कार्यक्रम तय करे है उस कार्यक्रम के तहत ये दौरा है. इस देश में 95 दिन सारे स्टेट में जाकर और 15 दिन विस्तारक बोल के ऐसे 110 दिन का दौरा राष्ट्रीय अध्यक्ष ने तय किया है। इस दौरे में महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी ने जो शेतकरी संवाद यात्रा है उसका जो काम किया है, गांव में जाकर, खेत में जाकर किसानों से संवाद किया है। 15,000 विस्तारक महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी ने निकाले। 90,000 बूथ महाराष्ट्र में हैं। ये 15,000 विस्तारक 90,000 बूथ पर जाकर सरकार का कामकाज, राज्य सरकार का कामकाज, केंद्र सरकार की उपलब्धि और पंडित दीनदयाल जी उपाध्याय इनके जीवनी पर प्रकाश डालेंगे। ये दो कार्यक्रम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी ने किए हैं और ये दौरा इसी के सिलसिले में किया जा रहा है। बूथ लेवल के कार्यकर्ता से लेकर तक प्रबुद्ध नागरिक, कलाकार, पत्रकार, ये इन्हीं सभी को इस दौरे में हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी मिलेंगे।